हम्म.
काय
कधीपासून काय कधीपासून लागल्या?
चार तारीखला, दोन चार चार तारखेला सकाळी दहा अकराला पेटला ते.
असं आहे.
हा, कुठं अजून आहे, अजून चालू आहे विजवायचा, तर पण ते हे होणार, कंट्रोल होईना.
आता अजून तिथं आग आहे का? किती एकरचा परिसर आहे तरी?
नाही बोलले तर पंचवीस तीस एकर.
हा?
हा, नाही म्हणजे हे पेटलेलं तेवढं, पेटलेलं तेवढं.
नमस्कार, सध्याला आपण इथं तुळजापूर रोडवरील कचरा डेपोमध्ये आहोत. प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कचरा डेपोला आग लागली होती. अजूनही आग आतून धुमसते आणि इथं मोठ्या प्रमाणावर धूर पसरले. केमिकल असल्यामुळं श्वास घेताना घशामध्ये त्रास होतोय, श्वसनाचे त्रास होत आहेत. इथं तुळजापूर रोड असेल, तुळजापूर रोड सोबत घोंगडे वस्ती, इथले असलेले जे आजूबाजूचा जो रहिवासी परिसर आहे, शेळगी असेल किंवा जोडबसवण्णा चौक, जोडभावी पेठ, इथला आजूबाजू जवळपास एक चार ते पाच किलोमीटरच्या परिसरामध्ये हा धूर पसरलेला आहे. मोठ्या प्रमाणावर श्वास घेताना आणि घशाला त्रास होतो. आता सध्या या ठिकाणी सुद्धा बोलताना मला इथं घशाला अशा एक प्रकारे असं आपण म्हणतो ना की गुदमरतोय जीव, अशा पद्धतीने इथं वातावरण दिसतंय. हे सगळे समोर चित्र इथं समोर आपण बघू शकत नाही. आपण कचरा डेपोमध्ये इथं कचऱ्याचे मोठमोठे असे छोटे छोटे टेकड्या डोंगर झाल्याचे चित्र दिसतंय. कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने इथली आग विझवली पाहिजे, याबद्दल शासनानं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि ही आग जोपर्यंत पाऊस पडेल पडणार नाही, अवकाळी का असेना पाऊस पडणार नाही तोपर्यंत आग विझणार नाही असं महापालिकेचं म्हणणं आहे. इथली आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून.
मी अनिल विजय सराटे, सफाई अधीक्षक. दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी साधारण चार पाच ते सहाच्या दरम्यान अचानक आग लागली ह्या तुळजापूर रोड खत डेपोला. तर त्या पिरियडमध्ये संबंधित सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी, आम्ही स्वतः उपस्थित राहून अ, अग्निशामकचे अधिकारी उपस्थित होते. सर्व अग्निशामकच्या गाड्या बोलून ताबडतोब कचरा अ, विझवण्याचं आम्ही काम चालू केलं. आज सर्वांनी सहकार्य करून सध्या स- काम चालू आहे. एक एक दोन दिवसात क- नियंत्रण येण्याची शक्यता आहे.
आग एक दोन दिवसामध्ये कंट्रोलमध्ये येऊ शकते.
हा एक एक दोन तीन जास्तीत जास्त चार दिवसा कंट्रोलमध्ये. आणि कसं आहे, ते जरा वारं असल्यामुळं थोडं वाऱ्यानं जास्त पसरत आहे. तर एक तीन चार दिवसात आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून प्रयत्न करीत आहोत.
माहिती नाही सर, आग कधी
प्रचाराचा प्रदर्शन करण्यात येत.